तिकडे
नमस्कार. लग्नाची व्हिडिओ आज मी दाखवणार आहे तुम्हाला. लग्न आणि गोंधळ हे दाखवणार आहे. आणि लग्न उलगवणे, दुसऱ्या दिवशी जो लग्न उलगवतात तर त्याची व्हिडिओ नेक्स्ट म्हणजे एक दिवस आड करून येईल. आणि इथे मंगलाष्टके चालू झालेले आहेत. काहींच्या डोळ्यात पाणी आले, कारण मंगलाष्टके असं असतं की म्हणजे जे ऐकलं की डोळ्यात पाणी येतच येतं. तर आमचे इथे मंगलाष्टके हे चालू झालेले आहेत आणि प्रत्येक गावामध्ये असं वे वेगवेगळी माणसं मंगलाष्टके बोलत असतात.
कुमारी सून लाभली माताबाई हर्षतसे. आता ऐका वधुपक्षाचे प्राची नाव तिचे, ताई उर्फ नाम बोले रूप आगळे आहे तिचे.
म्हणजे आ आत्ता एक मंगलाष्टक त्यांनी बोललं, दुसरं मंगलाष्टक दुसऱ्या यांनी बोललं काकांनी, म्हणजे असं असं असतंय.
संदीप पिता मुलीचे सोळा समोहित असे, शोभाबाई माता तिचे ती पूर्ण वैभवात हर्षत असे.
तर चला आता आपण पुढे कंटिन्यू करूया आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
माता पिताच्या कुशीत वाढली.
वाजंत्रे सावधान. Hello hello hello.
चप्पल घालू दे मला.
तसेच आलेल्या
सर्वजण वराडी मंडळी जेवायला बसलेली आहेत आणि जेवायला लाडू, डाळ, भात, भाजी आणि इकडे आहे आणि इकडे आमची मंडळी पवार भाऊजी, छायाताई, तिकडे दादा, इकडे दादा. हा लिपस्टिक लावले आणि परत त्याच्यामध्ये लाल लाल. इकडे गोळा आहे, गोळा, बर्फाचा गोळा. हा नमस्कार.
हॅलो, सर्व पाहुणे मंडळीला प्रेमाची विनंती आहे, शेवटची पंगत आहे.
काय तुमचं युट्यूब चॅनल बंदच केला तुम्ही? कितना धंदा किया? हा दात दाखव सगळ्यांचे. तोंड दाखव सगळ्यांची. लग्न झालेलं आहे सर्व आणि आता सुंदर चेंज करायला गेलाय आणि सर्वजण वराडे आहेत ती सर्व निघालेली आहेत घरी, अर्धी ठा थांबलेली आहेत. ते लगेच आता फोटोग्राफ वगैरे करून येतील. आणि दादाची गाडी पण निघाली आता. सगळं पाठीमागं गोळा खात होते ते, आम्ही पण गोळा खाल्ला. आणि आता गाडी तापली असेल भरपूर उन्हामध्ये. संध्याकाळी गोंधळ आहे, सहा ते आठ वाजेपर्यंत काहीतरी गोंधळ आहे. मी आले आचलोलीला आत्याला बघायला आमच्या, म्हणजे माझ्या आत्याला, आचलोलीची आत्या, बाया आत्या मी बोलतो, मोठी आत्या आमची. तर तिला बरं नाही तर तिला बघायला आलो. लग्न तिकडनं केलं आणि डायरेक्ट इकडंच आलो आचलोलीला. चला तुम्हाला दाखवते. हे आत्याचं घर आहे. आत्याने मिरच्या टाकल्या सुकत.
गोंधळासाठी फुलं काढत आहे चाफ्याची. होय सुनीलदा, किती काढलीस? सगळं सुखसुखाट झालेलं आहे. आणि आमचं नवरा नवरीचा फोटो इथे लावलेला आहे. आणि आमचा घरचा देव आहे इथे, तो आता इथे आणलेला आहे.
एक कप आहे का अजून? नाही, कप एक थोडं कर माझे. एवढे भर पहिले, थोडे थोडीच आहे. मोठा कप घेऊन थोडे नको घेऊ.
फोटो सेशन चाललंय इकडे, नवरा नवरीचा नवरा नवरीचा फोटो सेशन चाललंय इकडं. गोंधळाची तयारी झालेली आहे. गोंधळ आलाय गोंधळ. चल मी दाखवतो.
आवाज पाहिजे पोरांचा आवाज. बोला उदे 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 उदे. नाही आमचं शिक्षण चांगलं होऊ दे,
हे पडलं बघा, बाईक पडलं.
आम्हाला प्रगती होऊ दे. आई ढोपरे टेकून नमस्कार करा, बोलू नका, नमस्कार करा. सारखे सारखे बोट टिका लावते ना.
अजून पाहिजे असेल.
देवाचा
नाही नाही, ते पण दाखवणार मी. इकडे जेवणाची पंगत पडलेली आहे. वडे, मटन, चिकन, भात, वजडी, रक्ती. इकडे पण बसलेली आहेत.
मम्मा, मी पण ग्लास वाटतो का?
जा वाट.
ग्लास कुठलं?
इकडे बघा विकी भाऊ. ए विकी भाऊ.
शशाबाई लग्नाला
आ.
नाही थंड का ते ऐक ना मयुरी, ती व- वरची शशाबाई गावाला कशी बस.
हा.
सुन्या काय म्हणतो माहितीये काय? आता पहिला वर झाडावर चढा, त्याची वाटणी पहिली, दुसरी माझी. सुन्याला एवढं ठेवलं, मला मेहनत नाही, राहू दे. त्याला विचार
काय खाल्लं नाही बाबा.
काय काय काढला नाही त्याला विचार.
माझा आंबा एवढा आणि ह्याचा आंबा एवढा.
अगं
चार. याला दहावीला किती टक्के?
किती पडले?
सत्तर.
शहाऐंशी टक्के.
शहाऐंशी का सत्तर?
आणि गणितात किती? चार.
गणितात झिरो, चार तरी म्हणलीस.
ह्यांना नापास केलं मग.
फक्त प्रमेय पाठवता भूमितीचा.
बाकी शून्य.
तो काय
मला सर आला ना का मी भाकरी खायचो.
हा काय म्हणतोय सर काय ऐक, सर काय बोलतो, हे दोन इकडे घेतलं आणि हे खालचं दोन वर टाकलं.
वर. तसा ना नाही सर काय बोलायचा, एक गुणिले एक दोन्ही
कशाला?
हा.
बरोबर ना, एक गुणिले दोन्ही. तू कुठं इकडून दोन आलं, तू कुठनं आणलंस ते मला काय माहिती.
तो बोलतो, बाहेर ना कशाला आणतो?
तिथंच फसलो.
आणि याचा काकूचा बाबा गरगा फिरवतात इंग्लिश बोलताना.
मावशीला बघितलं वीस वर्षापूर्वी, काय माहिती मावशी.
भात फ्राय करते वहिनी. हा बघ, हे बघ, पैसे येते चाकरमानी देतात पैसे, ते मम्मीकडे घातला आणून देतोय. भात फ्राय करते. पापड भाजते आता चुलीत.
माझं पाणी झालंय काय?
पापड भाजते चुलीत
सोनं पाणी तापू दे.
आणि एकीकडे पाणी तापवते. आलेला भात. पापड येते का चुलीतलं भाजलेले पापड येतेत. आत्या आमची नंद्या आत्या रानकेट घेऊन येते.
तुला नाही भेटलं ग्रेव्ही काय माहिती.
धर. लपून ठेवले, जा घेऊन ये तिला. हा लपून ठेवले, शोध आता कुठं आहे, कुठं आहे बघ. एवढ्या एवढ्यातच ठेवले, कुठं लपले ती बघ, शोध तिला. हा सांगत नाही, सगळी जरा बघायला आले शोधते ते. कुठं शोधवले, कुठं आहे
प्राची?
प्राची? प्राची गेली कुठं?
प्राची.
प्राची आवाज देईल की तुला? प्राची मारला गेली वडापाव आणायला. शोधले ही बघ, शोधला. स्टोर रूम मध्ये श- हे लपली आहे प्राची. चला आता हळद उलगोय आपला हे लगन उलगवायला चला.
माझ्या भावाचं लग्न.
ए गप रे, आबा तुला दाखवू, आपण त्यातलाच आहे.
जा.
हे ती मुंडावली बांध नीट.
भाषण पडलं.
भाषण पडलं असं भेटलं मग माझं.
पांढऱ्या खरब्याचं भेटलं. मला
काल नात्याला होतं खरब्याचं मास.
डावा डावा. तुझ्या करवले गेले काय?
गेल्या.
कोण नाही राहिले?
करवल्या अशा.
हा. लग्नाची आणि ही गोंधळाची जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही लग्नामध्ये फोटो काढलेले आहेत मी, वहिनी, अजून आमचा परिवार, हे माझे दीर आहेत. आणि गोंधळाचं जेवण नक्की पुढची व्हिडिओ एक येईल लग्न उलगवण्याची.